जय हिंद मित्रांनो, police bharti 2024 already सर्व जिल्ह्यांच्या पोलीस भरती झालेल्या आहेत. मुंबई पोलीस भरती आत्ता सध्या चालू आहे, त्यानंतर जेल पोलीसची चालू होईल आणि त्यामध्येच एक जबरदस्त बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे कोणती, तर डिसेंबरमध्ये म्हणजे 2024 डिसेंबरमध्ये साधारण 7,500 पदांची नवीन भरती होणार आहे. आता यामध्ये मज्जा अशी आहे की ही आत्ता जी चालू भरती आहे ती चालू भरती असताना ऑलरेडी 9,000 जागांची भरती लवकरच निघेल म्हणून आपल्याला समजलं होतं आणि आता काल एक नवीन अपडेट आलेली आहे की डिसेंबरमध्ये 7,500 पदांची भरती ही होणार आहे. आता गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये जर भरती ज्या काही जागा निघाल्यात त्याचा जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर साधारण 30 ते 35 हजार जागा आत्तापर्यंत पदांच्या भरतींची जी पदं आहेत साधारण 30 ते 35 हजार जागा भरलेल्या आहेत आणि त्यानंतर आता 7,500 पदांची भरती डिसेंबरमध्ये होणार आहे असं आपल्याला समजतंय. जे कोणी आता ही खरं तर जे कोणी मुलं आहेत ज्यांचं वय थोडंफार 1 वर्ष 1.5 वर्ष राहिलेलं आहे, संपत आलेलं आहे, त्यांच्यासाठी ही लॉटरीज आहे. कारण भरती शक्यतो वर्ष वर्ष 2-2 वर्ष निघत नाहीत, भले जागा थोड्या असू देत जास्त असू देत, पण भरती निघते, सातत्य आहे, ह्याला महत्त्व आहे. आता निवडणुकीमुळे भरती निघते आहे का खरंच भरती जागा महाराष्ट्रातली स्ट्रेंथ बघून लोकसंख्या बघून जागा काढली जाते आहे हे माहीत नाही, पण ही चांगली गोष्ट आहे की भरती निघते आहे, मुलांचा फायदा होतोय, मुलांसाठी एक नवीन चान्स अजून एक मिळतोय. जे मुलं 1-2 मार्कात गेलेले आहेत, ज्यांचं वय संपत आलेलं आहे, अशा मुलांसाठी खरंच एक लॉटरीच आहे ना, एका वर्षात परत दुसरी भरती. कारण ऑलरेडी एक गोष्ट लक्षात ठेवा, करंट हा आता असतो बरं का, म्हणजे एक भरती दिलेली असते आणि त्याच स्ट्रेंथमध्ये आपल्याला परत वर्कआउट करायचा असतो, त्याच रेंजमध्ये आपल्याला सगळं करायचं असतं आणि त्याचा फायदा 100% होतो. तर मित्रांनो, आपल्याला काय देणं घेणं आहे, कशामुळं का भरती निघेना, पण भरती निघते, जागा निघणार आहेत, हे आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. 1200च्या आसपास मुंबईला जागा असणार आहेत आणि समजतंय की आत्ता जी भरती चालू आहे त्याच्यापेक्षा ही जागा खूप कमी आहेत, परंतु जागा निघतायत. भरतीच जर निघाली नाही तर तुम्ही भरती देऊ शकणार नाहीत. भरती निघते मग जागा किती का असणार, कमी असू देत नाही तर जास्त असू देत, पण तुम्हाला चान्स तर आहे ना की बाबा भरती तुम्ही देऊ शकता. त्यामुळे मित्रांनो 7,500 पदांची जी भरती घेतलेली आहे यावरती तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त जागा पाहिजे होत्या का, डिसेंबरमध्ये भरती होईल का?
आता लोकसभेचं इलेक्शन झालं, निवडणुका झाल्या, आता विधानसभेचं चालू आहे. आता ऑक्टोंबरमध्ये असणारी विधानसभा ही नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत जाणार आहे. मग डिसेंबरमध्ये खरंच भरती होईल का, हा मोठा प्रश्न आहे. आणि जर झालीच तर 7,500 जागा ह्या ठीकठाक आहेत का? आता मेगा भरती याला म्हणलेलं आहे, याला मेगा भरती निघणार आहे असं म्हणलेलं आहे. ॲक्च्युली मेगा भरती आहे का नाही, ठीक आहे, जागा निघाल्या त्याला महत्त्व आहे. आणि जे कोणी मुलं थोड्या मार्कात बाहेर पडले होते, आता मुंबईला जी परिस्थिती होती की बाबा भरती प्रक्रिया ही फास्ट राबवली, त्यामध्ये बऱ्याच मुलांचं नुकसान झालं, पावसामध्ये ग्राउंड घेतलं, त्यामुळे स्कोर कमी आला, डिटेलला लोक मुलं मुली जास्त सोडले, त्यामुळं बरेच जे टॉप पोरं होती त्यांचा स्कोर कमी आला. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि ज्याच्यामध्ये मुलांचं नुकसान झालेलं आहे, येणाऱ्या भरतीमध्ये त्या गोष्टी परत होऊ नये यासाठी शासनाने काय काळजी घेतली पाहिजे किंवा काळजी घेतली पाहिजे, आणि तुम्हाला काय वाटतं की काय काळजी घेतली पाहिजे हे कमेंट करून नक्की सांगा. भरती डिसेंबरमध्ये निघणार आहे असं समजले, तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. तुमचं मत काय आहे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. जय हिंद.